मित्रांनो, जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा जास्त नुकसान दिसून आले आणि जिल्ह्याला 25% अग्रिमच्या पीक विम्यामध्ये बसवण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत आणि काही गावामध्ये आणि काही महसूल मंडळामध्ये हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर तो कोणता जिल्हा आहे, त्याचबरोबर या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात, कोणत्या महसूल मंडळात, कोणत्या महसूल मंडळातील कोणत्या गावात हेक्टरी किती रुपये पीक विमा कोणत्या पिकासाठी जमा होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये जवळपास 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आणि आजपासून जिल्ह्यात जवळपास 16 तालुक्यामध्ये हा पीक विमा म्हणजे वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे आणि काही तालुक्यामध्ये हा पीक विमा वाटप देखील झालेला आहे. तर तो जिल्हा कोणता आहे, कोणते तालुके आहेत ते बघूया आणि कोणत्या तालुक्यातील कोणते गाव आहेत ते बघूया. तर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली मित्रांनो, नांदेड जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत आपण, ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याची जवळपास नांदेड तालुक्यासाठी 48 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि नांदेड शहर, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, तरोडा, नाळेश्वर आणि वाजेगाव या गावांना 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. त्यानंतर अर्धापूर तालुक्यामध्ये जवळपास 48.33 पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे आणि याच्यामध्ये अर्धापूर, दाभड आणि मालेगाव यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बिलोलीबद्दल माहिती घ्यायची झाली तर बिलोलीची 44 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि बिलोली, लोहगाव, कुंडलवाडी या गावांना 25% अग्रिमचा पीक विमा हा जमा होत आहे. त्यानंतर बघायचं झालं तर मुदखेडबद्दल माहिती घ्यायची झाली तर 49 पैसे अनिवार्य आलेले आहे आणि मुदखेडमध्ये मुदखेड, मुगट, बारड या गावातील शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा देखील झालेला आहे. त्यानंतर धर्माबादबद्दल माहिती घ्यायची झाली तर धर्माबादची 48 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि धर्माबादमध्ये सुद्धा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित झाला आहे. त्यानंतर नायगाव तालुक्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 48.3 पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे आणि नायगाव, नरशी, मांजरम, बरबडा, घुंगराळा या गावातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप देखील झालेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर मुखेडबद्दल माहिती घ्यायची झाली तर 48 पैसे हा अनिवार्य आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये मुखेड, जांबुद्रुक, तांदुळा, वराळी, येवती, आंबुलगा या गावांना हा पीक विमा वाटप झालेला आहे. त्यानंतर कंधार तालुक्याची 48 पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे आणि याच्यामध्ये कंधार, फुलवळ, वारुळ, उस्माननगर, डिग्रस बुद्रुक या गावांना हा पीक विमा वाटप झालेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर लोहा तालुक्याची 46 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि याच्यामध्ये लोहा, कलंबर, सोनखेड, कापसी, सावरगाव या गावांचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर हदगाव तालुक्याची 47 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि हदगाव, तामसा, मानोरा, पिंपळखेड, तळणी या गावांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर हिमायतनगरबद्दल माहिती घ्यायची झाली तर 48 पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे आणि याच्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव, सरसम या गावांना हा पिक विमा वाटप देखील झालेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर भोकरची अनिवार्य आलेली आहे 49 पैसे. त्याच्यामध्ये भोकर, भोशी या गावांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर उमरी तालुक्याची 49 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि याच्यामध्ये उमरी, गोळेगाव, धानोरा बुद्रुक या गावांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर देगलूरची 49 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि देगलूर, खानापूर, शहापूर, मरखेल या गावांचा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर किनवटबद्दल माहिती घ्यायची झाली तर 48 पैसे अनिवार्य आलेली आहे आणि माहूरबद्दल माहिती घ्यायची झाली तर 47.5 पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे. तर याच्यामध्ये या दोन्ही तालुक्यातील गावं बघायची झाली तर किनवट, इस्लामपुरी, जलधारा, मांडली, दहेली तांडा, माहूर, शिंदखेडा या गावांना हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर माहूर नंतर 93 महसूल मंडळात हा पीक विमा जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जवळपास बघायचं झालं तर युनायटेड इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनीतर्फे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येत आहे. कापूस आणि सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. तर तुम्ही देखील नांदेड जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील हा पीक विमा लवकरच मिळणार आहे. तर बघायचं झालं तर औदर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर औदर जिल्ह्याविषयीसुद्धा आपण माहिती घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाकीच्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.